स्वामी समर्थ यांचा संदेश. श्री स्वामी समर्थ महाराजांचे उपदेश. श्री स्वामी समर्थ अक्कलकोट स्वामी हे दत्त संप्रदायातील एक थोर संत होते. त्यांच्या शिकवणीतून भक्तांना आध्यात्मिक बळ, मानसिक स्थैर्य व जीवनात योग्य मार्गदर्शन मिळते. खाली काही महत्त्वाचे स्वामी समर्थांचे संदेश दिले आहेत. स्वामी समर्थांचे प्रेरणादायक संदेश. एक. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हा सर्वात प्रसिद्ध संदेश. भक्ताला संकटात धीर देणारा आश्वासक शब्द. दोन. निष्ठा ठेव, श्रद्धा ठेव, सगळं साध्य होईल. श्रद्धा आणि सबुरी यावर स्वामींनी नेहमी भर दिला. तीन. जगाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदल, जग आपोआप बदलून जाईल. चार. कर्म कर, फलाची चिंता करू नकोस. भगवद्गीतेसारखा विचार, निष्काम कर्मावर भर. पाच. आत्मविश्वास ठेवा, देव तुमच्यासोबत आहे. सहा. दुःख ही क्षणभंगूर असतात, विश्वास ठेवा आणि पुढे चला. सात. दैनंदिन नामस्मरण हेच सर्वश्रेष्ठ साधन आहे. स्वामी समर्थ नाम जप. श्री स्वामी समर्थ हा मंत्र संकटात, त्रासात किंवा दैनंदिन जीवनात सतत जपल्यास मानसिक शांती व सुरक्षा मिळते.